नको ना भैया, भैया नको ना, जान दो ना लगे होगा ना लगे आप.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ओहरगावमध्ये माजी सरपंच दादासाहू पठाण यांच्या निर्घृण हत्येने संपूर्ण जिल्हा हादरला आहे. शेतजमिनीच्या ताब्यावरून सुरू असलेल्या जुन्या वादातून दहा ते अकरा जणांच्या स्थानिक गुंडांच्या टोळीने बुधवारी दुपारच्या सुमारास पठाण कुटुंबाच्या घरात घुसून अमानुष हल्ला केला. लाठ्या काठ्या, लोखंडी रॉड आणि लाथाबुक्क्यांच्या मारहाणीत दादा पठाण यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर त्यांच्या दोन्ही मुलांना गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. हल्ल्याच्या वेळी घरातील महिलांनी हात जोडून आरोपींना थांबवण्यासाठी विनंती केली, वाद सोडवण्याचा अर्जव केले. मात्र संतापलेल्या टोळीनं कोणतीही दया न दाखवता मारहाण सुरूच ठेवले. हा संपूर्ण थरारक प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाला असून तो व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हिडिओतील दृश्य पाहून नागरिकांमध्ये तीव्र संताप आणि भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार पठाण कुटुंबाची शाळेजवळ शेत जमीन असून त्या जमिनीला लागून असलेल्या रस्त्यावरून अनेक दिवसापासून वाद सुरू होता. सुरुवातीला किरकोळ भांडणं झाले, मात्र हळूहळू आरोपींनी संपूर्ण जमिनीवरच हक्क सांगण्यास सुरुवात केली. बुधवारी सकाळी जमीन सपाट करण्यासाठी जेसीबी मशीन बोलावण्यात आलं होतं. याचवेळी दहा ते अकरा जणांची टोळी घटनास्थळी आली आणि थेट प्राणघातक हल्ला चढवला. या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला असून आतापर्यंत एका आरोपीला ताब्यात घेतला आहे, तर उर्वरित आरोपी फरार आहेत. गावात तणावाचं वातावरण असून पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. स्थानिक नागरिकांकडून आरोपींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे.
भैया जान दो ना, भैया जान दो ना भैया, प्लीज भैया, प्लीज जान दो ना. प्लीज बस होगा ना, बस बस ना भैया ना लगे बस
तुम्हारे भाड़ों को बुलाओ सबका रवंडे.
प्लीज प्लीज लगे प्लीज
नहीं, ए भैया पकड़ ला रे आपू.
प्लीज
मैंने सबको पकड़ी पकड़ मा.
प्लीज प्लीज लगे, प्लीज गच्च बैठो ना लगे, प्लीज लगे भैया प्लीज.
नहीं ए नहीं, ए साबिर.
आपा अकेले ना वो, आपा पास गए ना, प्लीज आपा पास गए लगता वो.